नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आज व्हिडिओ घ्यायचं कारण म्हणजे काय सांगू का, तर बघा आपला जे येणारा एपिसोड होता एकतीस डिसेंबरचा, त्याचं कारण म्हणजे शूट नाही आज करायचं, म्हणजे एकतीस डिसेंबरला काही पडणार नाही. एक पुढल्या आठवड्यात तीनच तरी सोमवारी शूटिंग चालू होईल आणि मंगळवार बुधवार एडिटिंग जाईल आणि गुरुवार शुक्रवार किंवा शनिवारी एपिसोड येईल चॅनलला. तर एपिसोडची काय काळजी करू नका, एपिसोड लवकरच येईल. नेमकं झालं आहे काय, एवढा एपिसोड मी का लांबवला आहे, मला आल्यात कान्या, मला आल्यात कान्या म्हणजे असे फुटकुळे असतात बघा, त्यामुळं सगळं अख्ख्या बॉडीत म्हणजे पेन होतं आहे, म्हणजे एवढं अंग हे सगळं दुखतंय बघा मित्रांनो, हिथून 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 सगळ्या गोष्टी अशा दुखत येतं. मग काय करण्याचं बघा, तुम्हाला दाखवतो काढणे म्हणजे कसले असते. तर पोटाला पण आले बघ बघा इथं, हम्म बघा आता दाखवतो तुम्हाला. हो का, आता हे हो का, हे जेवढं लाल लाल दिसतंय ना मित्रांनो, लाल लाल हे सगळ्या काढण्यात मित्रांनो टोटल दिसतंय ते तुम्हाला. हे सगळ्या काढण्यात हाताला आले तर इथं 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 पण आलं बघा, ह्या साईडला इथं एक आहे, ह्या साईडला एक आहे, टोटल अशा अंगाला टोटल काढणे आले तर म्हणून आज सगळं अंग दुखतंय ना, थंड अंगावर बारीक थंड वाजून आले नाही इथे, म्हणून बाहेर काय निघू वाटा नाही. आणि म्हणते जणू काढणे आल्यावर घराच्या बाहेर निघायचं नसतं आणि एकट्यानेच बसायचं असतं बुवा, त्या जेणेकरून आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होऊ नये. बघा हे सगळं काय आता म्हणताय बघा, तीन दिवस झालं कोणच बोला नाही, तीन दिवस झालं भाऊ पण बोलत नाही, वडील काय बोला नाही. तर दुःख मी हसच गिळून टाकायचा प्रयत्न करतोय बाबा, होईन बरं आज होईन ते होईन. चला काय अपडेट असेल मी सांगतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. चला आजचा व्हिडिओ इथं संपवतो, पुढल्या व्हिडिओमध्ये भेटतो. तोवर नमस्कार, टाटा बाय, जय हिंद जय भारत. बघा पुढल्या व्हिडिओ पण असंच खत्री येणार आहे, ते पण बघू उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगतो तुम्हाला काय येणार आहे ते. बाय.